ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थांच्या कृपेने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात शांती समृद्धी नांदते. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Vaidik Gyan Marathi, आपले श्रद्धा व शास्त्र यांचे संगमस्थळ. आज आपण जाणून घेणार आहोत घरातील नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी आणि ती दूर करण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनानुसार कोणते उपाय करावेत. जाणून घेऊया नकारात्मक ऊर्जेची लक्षणे. घरात सतत आजारपण, मनात चिडचिड, झोप न लागणे, वादविवाद वाढणे, आर्थिक अडचणी अथवा कोणतेही कार्य सफ सफल न होणे ही सर्व नकारात्मक ऊर्जेची लक्षणे आहेत. ही ऊर्जा घरात राहणाऱ्या प्रत्येकावर परिणाम करते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी श्री स्वामी समर्थांचे उपाय. दररोज श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा. मंत्र आहे ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र जपाचा नियम सकाळी स्नानानंतर आणि संध्याकाळी दिवा लावून अकरा वेळा उच्चार करावा. घरात श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. त्यावर दररोज गुलाब किंवा अबोलीचे फुल वाहा आणि नित्य नमस्कार करा. गुढीपाडवा किंवा गुरुपौर्णिमा या दिवशी स्वामी समर्थांचे धूप दीप नैवेद्याने पूजन करा. घरात त्या दिवशी विशेष सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थांची आरती दररोज सायंकाळी वाजवावी. आरती आहे जय जय स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी. ही आरती घरातील वातावरण प्रसन्न करते. नारळ व हळद कोंडा यांचा उपाय. गुरुवारी स्वच्छ नारळ घेऊन त्यावर हळद व कुंकू लावा. श्री स्वामी समर्थांना अर्पण करून घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये फिरवा. त्यानंतर तो नारळ नदीत विसर्जित करा. स्वामी समर्थ सेवा केंद्रातून ऊर्जावर्धक रक्षा धारण करा. ही रक्षा आपल्या घरात संरक्षण कवचासारखे कार्य करते. वैदिक दृष्टिकोन व श्रद्धेचे स्थान. जेथे भक्ती आहे तेथे शक्ती आहे. श्री स्वामी समर्थांचे स्मरण, त्यांचे नामजप आणि घरात त्यांचा वास असणं हेच खरे वास्तुशुद्धीचे साधन आहे. मित्रांनो, या उपायांचा अवलंब करून बघा. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, मानसिक शांती मिळेल आणि घरातील अडचणी आपोआप दूर होतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या Vaidik Gyan Marathi channel subscribe करायला विसरू नका. स्वामींचा जयघोष करूया. अक्षय समाधान, अखंड विश्वास. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.